हा? नाहीतर मग Sangli पॅटर्न. नाही, नाही, तुझ्यासाठी कुठलाही पॅटर्न वापरू, तुझ्यासाठी नवा पॅटर्न करू आम्ही. नाही, आता आम्ही केलं की धाडस. पण तुम्ही
Congress भवनला आपल्या राज्याचे माजी मंत्री विश्वजितदादा कदम, आमदार संग्रामदादा जगताप सर यांच्या मार्गदर्शनाखाली Congress च्या कार्यकारिणीची बैठक आयोजित केली होती. आदरणीय स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचं अनावरण देशाचे Congress चे नेते राहुलजी गांधी यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्याची नियोजनाची सुद्धा बैठक त्या निमित्तानं त्या ठिकाणी पार पडली. खरं तर विश्वजितदादा कदम आणि कदम परिवाराचे, शेरकर परिवाराचे अनेक वर्षाचे स्नेहसंबंध त्या ठिकाणी राहिलेले. एक परिवारातला घटक म्हणून विश्वजितदादा कदम यांनी सत्यशील तू आमदार झाला पाहिजे आणि त्यासाठी कुठलाही पॅटर्न तुझ्यासाठी त्या ठिकाणी राबवायला लागला तरी चालेल, पण तू आमदार झाला पाहिजे आणि विशेषतः Sangli पॅटर्न त्या ठिकाणी राबवून राबवू आपण असं त्या ठिकाणी वक्तव्य केलं. परंतु प्रामुख्याने मला या ठिकाणी नमूद करायचंय तर त्यांनी महाविकास आघाडीत जो निर्णय घेईल त्या निर्णयाची आपल्याला ठामपणाने तो निर्णय मान्य करून आपल्याला पुढे जावं लागेल अशी प्रतिक्रिया हे सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी दिली आणि महाविकास आघाडीचे मंडळी, नेते मंडळी जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला या ठिकाणी मान्य असणार आहे.